मी जुनी गोष्ट सांगतो. आजच्या सभेचे अध्यक्ष राजूभया विटेकर, तसेच आपले लाडके आमदार राजूभया नवघरे. आज 40 वर्षाखाली आपल्या वसमत तालुक्यावर गणेशराव दुधगावकर तेच होते ना? ते आमदार होते आणि वसमतच्या लिडरा लिडरानं जाऊन इंदिरा गांधीला गाठलं. ते म्हणले, आम्हाला वसमत तालुक्यात कोणला तिकीट द्या, पण बाहेरल्या तालुक्यात गणेशरावला कोणला देऊ नका. तशी आता 40 वर्षाखाली वेळ आली. दांडेगावकर कोण्या तालुक्यातलं आहे हो? तर तुम्ही आता सगळे मेहरबानी करून या बारनं दांडेगावकरला पळवायचं करा. आपल्या कारखान्यामध्ये मया वाटाला तिथं भंगार होतं, त्याच्यात राजूभाया मळीक आहे की नाही मला माहीत नाही, पण शहाजी देसाई हे दोघं जण जरा जवळ आहेत दांडेगावकराच्या. तर 1 कोटीचं भंगार होतं, बाराशिवाचा कारखाना घेतला आणि तुम्हाला मी तिथं गेलो तर इतकी काळी नाही भंगाराची. हे भंगार आपल्या शेतकऱ्याचं होतं, ते कारखान्याचं नव्हतं किंवा कोणावरून निधी आलेला नव्हता. आपल्या शेतकऱ्याच्या याच्यावर कमविलेलं भंगार होतं. गाडीचे टायर होते, उबड्या गाड्या होत्या. आणि दुसरी गोष्ट, पहिल्या वेळेला मग हे मुंजाजीराव जाधवाने इंदिरा गांधीचं हेलिकॉप्टर बिघडलं आणि मग त्यानं कचकन मराठा माणूस होता, फोटो काढून घेतली इंदिरा गांधीची. आणि मग वसमतचं शिष्टमंडळ गेलं तिकीट मागा, एका एकानं एका एकानं बोलू लागले की मुंजाजीराव जाधव मराठा माणूस आहे, मुक्तून पत्रीतील फोटो काढली, इंदिरा गांधीला दिली की बॉयलर पेपरावर डायरेक्ट सही झाली. तशी गेल्या वर्षी पवार साहेबांना आपल्या पेपरावर डायरेक्ट केलं नाही, ते कोराच पेपर दिला, पण पेपर व्यवस्थेवर मी राजूभायाचा आजा दोघंच स्टेजवर होतो, तुम्ही कोणी नव्हते, पांगऱ्याचा आजा. तर त्याच्यामुळं या बारनं मुंजाजीराव जाधवाला खतम केलं, आपल्या नांद्रे साहेबाला खतम केलं, बागल सराला खतम केलं, आमदारच्या लेवलचा प्रकाश ढोणे त्याच्यात आलता त्याला खतम केलं. आता जे बगळा कसा पाण्याच्या जवळ जाते, एक एक मासोळी एक एक मासोळी घेत, तसे वसमत तालुक्यातले सगळे एक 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 त्यानं उरविले. आता तुमचे जर सोयरे धायरे असले, शंकरराव खराटे पहिल्याच इलेक्शनला कारखान्यातून आउट केला कमल साहेबाला बोलून, दुसऱ्या वेळेला असे एक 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 काढून टाकले. आता ही वेळ अशी आली की कळमनुरी तालुक्याचा माणूस आपल्या वसमत तालुक्यात नको आहे. तुमच्या मनात जर असलं तर जोरात टाळ्या वाजवा, नसल्या तुम्ही खाली बसा.
निवडून येतात ही दगडावर रेघ आहे, त्याच्यात काय वाद नाही, पण कारखाना सुद्धा गेला नाही पाहिजे. आता हे कालच्या कारखान्यावरती भांडण झालं, हे कारखाना घेतला पोराच्या नावचा केला, आता हे घ्यायचा होता म्हणजे तो काय का ते सुनाच्या नावचा करायचा होता. आता मधामधातून बातमी लागली साडणीच्या का साडूच्या नावचा केलाय. गाव झाले आणि आता राहिलेले मी करणार आहे आणि मला पाडायची लय मजा वाटते. निवडून आणण्यापेक्षा पाडण्यात ते काय जरांगे साहेब म्हणतात ना, पाडण्यात मजा आहे, तशी मला पाडण्यातच मजा येते मित्र. मी भागाची गाडी स्वतःचं पोरग स्वतःचं तेल टाकून राजूभायासाठी इमाने इतबारे देवीन सोयरे धायरे रानात जाऊन कोणाच्या हळदीच्या वावरात जाऊन पण होडीना दांडेगावकरला 300 मतानं आणलं रे, पाया पाया पडला येऊन मारीत. मी म्हणलं साहेब आता जमत नाही, मी मुद्दे टाकून आहे. नाही नाही म्हणजे कसे करा, इमानदारीनं तुम्हाला सांगतो, आण घेऊन घर घर फिरलो, 300 मतदान साहेब आले, 300 किती तरी 5 की काय मतदान आले, 8.
ATV news, बातमी जनकल्याणाची.